केंद्रीय अन्न मंत्रालयाकडून देशातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेत अर्थात पीडीएस मध्ये मोठ्या प्रमाणावर सुधारणा केल्या जात आहेत डिजिटायझेशनच्या माध्यमातून रेशन व्यवस्थेत आणलेल्या पारदर्शकतेमुळे पाच कोटी ऐंशी हजार बनावट रेशन कार्ड रद्द करण्यात आली ही कारवाई सार्वजनिक वितरण व्यवस्थेच्या विश्वासार्हतेसाठी महत्वाचं पाऊल ठरलंय सरकारनं ऐंशी कोटी सहा लाख लाभार्थ्यांसाठी पीडीएस प्रणालीत सुधारणांचा एक भाग म्हणून आधार व वाय सी अनिवार्य केली आहे लाभार्थ्यांना रेशन दुकानावर जाऊन रेशन कार्डवरील सर्व सदस्यांचा अंगठ्यांचा ठसा इलेक्ट्रॉनिक मशीनवर द्यावा लागतो हे न केल्यास रेशन कार्ड बनावट समजले जाऊन रद्द करण्यात येईल अन्न मंत्रालयाच्या माहितीनुसार या प्रयत्नांमुळे सार्वजनिक वितरण व्यवस्थेत मानवी हस्तक्षेप लक्षणीयरित्या कमी झालाय जवळपास वीस कोटी चार लाख शिधापत्रिका डिजिटल करण्यात आलेत त्यापैकी नव्याण्णव पूर्णांक आठ टक्के लाभार्थी आधारशी जोडले गेले आहेत आणि अठ्ठ्याण्णव पॉईंट सात टक्के लाभार्थ्यांची ओळख बायोमेट्रिकद्वारे ही पडताळण्यात आली आहे देशभरातील पाच लाख तेहतीस हजार रास्त भाव धान्य दुकानांमध्ये इलेक्ट्रॉनिक पॉइंट ऑफ सेल ई पीओ एस उपकरण बसवण्यात आले यामुळे योग्य प्रमाणात रेशन पोहोचण्याची खात्री झाली आधारद्वारे रेशन वाटपाची प्रक्रिया अधिक पारदर्शक बनली आहे केंद्र सरकारनं एकतीस डिसेंबरच्या आत रेशन कार्ड धारकांना ई सी करण्याचं आवाहन केलंय लाभार्थ्यांनी नजिकच्या रेशन दुकानात जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करावी असं सूचित करण्यात आलंय यामुळे लाभार्थ्यांना न्याय मिळण्याची खात्री राहील आणि शिधापत्रिकांची विश्वासार्हता टिकून राहील या सुधारणांमुळे भारतानं जागतिक स्तरावर अन्न सुरक्षा कार्यक्रमांसाठी नवी मानके प्रस्थापित केली बनावट शिधापत्रिका काढून टाकल्यामुळे गरजूंना रेशन पोहचवण्याचा उद्देश अधिक प्रभावी झालाय हा निर्णय सार्वजनिक वितरण व्यवस्थेच्या यशस्वीतेसाठी क्रांतिकारक ठरत आहे लाभार्थ्यांनी लवकरात लवकर केवायसी पूर्ण करून सरकारी लाभ घ्यावा आवाहन करण्यात आलंय दरम्यान तुम्ही केवायसी केली का कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा आणि अशा इतर बातम्या तुमच्या मोबाईल वर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुप वरती सामील व्हा धन्यवाद